जय हिंद. मी बापू बांगर, पोलीस उपायुक्त, वाहतूक शाखा, पिंपरी चिंचवड. दिनांक 18 जून 2025 रोजी जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचे देहूगाव येथून तर संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे दिनांक 19 जून 2025 रोजी आळंदी येथून पंढरपूरकरिता प्रस्थान होणार आहे. शिस्तमय, भक्तिमय आणि आनंदाची वारकऱ्यांची ही वारी सुरक्षित वारी होण्यासाठी आपल्या सर्वांच्या प्रयत्न व सहकार्याची नितांत आवश्यकता आहे. प्रस्थानापूर्वी 2 दिवस अगोदरपासूनच तीर्थक्षेत्र देहू व आळंदी या ठिकाणी भाविक व वारकऱ्यांचा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये राबता असतो. यास्तव पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये दिनांक 16 जून 2025 ते 20 जून 2025 दरम्यान वाहतुकीच्या मार्गांमध्ये बदल करण्यात आलेला आहे. देहू व आळंदीकडे येणाऱ्या मार्गांवरून कोणत्याही प्रकारची जड व अवजड वाहने आणण्यास मनाई आहे. त्याचबरोबर देहू व आळंदीच्या रिंग रोडवरून शहरामध्ये मंदिराकडे येणाऱ्या सर्व मार्गांवरून सर्वच प्रकारच्या वाहनांना प्रवेशबंदी करण्यात आलेली आहे. चाकण, म्हाळुंगे, तळेगाव MIDC इत्यादी ठिकाणी ये जा करणाऱ्या सर्वच वाहनचालकांनी दरम्यानच्या काळात आपली वाहने देहू व आळंदी यामधून जाणाऱ्या रस्त्यांवर आणू नयेत. पालखी मार्गक्रमण करीत असताना दोन्हीही पालखी मार्गांवर वाहनांसाठी झिरो टॉलरन्स असून दिंडीतील व अत्यावश्यक सेवेतील वाहने वगळता एकही वाहन पालखी मार्गावर जाणार नाही. पालखीच्या दर्शनाला येणाऱ्या नागरिकांनी वाहतूक कोंडी न होण्याच्या दृष्टीने दुचाकी वाहनावरून येण्यास प्राधान्य द्यावे. दरम्यानच्या काळातील वाहतूक बदल जाणून घेण्यासाठी खालील नमूद संकेतस्थळाला भेट देण्याबाबत सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे.